छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती संपूर्ण भारतभर पसरलेली आहे, पण भारताबरोबर आता ती देश विचे विदेशामध्ये पोहोचत आहे आणि तीमध्ये विशेष करून जपानमध्ये. आत्तापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो कारगिलमध्ये आपण बघितला, लडाखमध्ये बघितला, आता तो थेट जपानमध्ये जाणार आहे. जपानमध्ये कसा जाणार आहे, काय त्याचं प्रयोजन काय आहे आणि आपल्या सातारा जिल्ह्यातनं त्याचं महत्त्व काय आहे हे आपण जे संयोजक आहेत मनोज देशमुख यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मनोजजी, स्वागत करतो. नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो आपल्या साताऱ्यात येतो आणि तो थेट जपान टोकियोमध्ये जाणार आहे, याचं प्रयोजन काय आहे?
आपले हे भारतीय म्हणजे पुण्यातील एक व्यक्ती व्यक्तिमत्व जपानला जाऊन आमदार झाले, योगेंद्र पुराणिक, त्यांच्या माध्यमातून हा आपण तिथे शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करायचं मानस आहे.
बर. ओके.
स्मा मानस असा आहे की पूर्ण जिथे जिथे शिवाजी महाराजांनी आपलं साम्राज्य प्रस्थापित केलं तिथे तिथे शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्या भागामध्ये फिरवून आठ मार्चला टोकियोला आपण त्या पुतळ्याची प्रतिष्ठापना घेतोय.
बर. अ, साताऱ्यामध्ये जर म्हटलं तर साताऱ्यामध्ये हा पुतळा येणार आहे, पंधरा तारखेला येणार आहे. सातारमधला सगळा कार्यक्रम नेमका कसा राहणार आहे?
अ, तमाम सातारकर व एम बी एफ यांच्या मा यांच्या माध्यमातून सायंकाळी चार वाजता राजवाडा येथून या रथयात्रेला किंवा या स्मारकाला वाजत गाजत शिवराज्य अ, सोहळ्याप्रमाणे आपण साजरा करणार आहोत आणि त्याची मिरवणूक पोवई नाका इथपर्यंत आपण आग म्हणजे शिवजयंती जशी साजरी करतो तशा पद्धतीने करणार आहे आणि यामध्ये सर्व सातारकर नागरिक जमा होणार आहेत आणि त्यांनी व्हावं अशी आम्ही एक सर्वांना विनंती करतो.
मनोजजी, हा किती मोठी गोष्ट असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आता टोकियोमध्ये बसवला जातोय. ही किती मोठी गोष्ट आहे आपल्या दृष्टिकोनातनं? आपल्या सर्वांचा तर अभिमान आहे, स्वाभिमान आहे, पण तुम्ही या सगळ्याचं प्रयोजन करता, काय सांगाल, भावना काय आहेत नेमक्या?
आता बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांवर वर्ल्ड आर्मीचा अभ्यास चाललाय की छत्रपती शिवाजी महाराजांचे टॅक्टिस आहेत, अजून त्याच्यावर स्टडी चाललाय.
बर.
आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल पूर्ण जगात रिस्पेक्ट आहे. ही गोष्ट महत्त्वाची काय तर आपण याला एक असं म्हणू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांची जपानवारी असं म्हणता येईल की छत्रपती शिवाजी महाराज चालले जपानवारीला, या पद्धतीने आम्ही तो सोहळा करतोय.
बर. बर बर बर. हा जो पुतळा आहे हा किती फुटी पुतळा असणार आणि कसा कसा असणार आहे ते सांगा.
साडेनऊ फुटी हा पुतळा असणार आहे आणि तो साधारणतः अश्वारूढ पुतळा आहे.
बर. बर.
जसं की शिवाजी महाराज युद्धाला चाललेत ह्याच स्ट्रक्चरमध्ये तो पुतळा आपण बनवलेला आहे पुण्यामध्ये. खटावकर म्हणून जे हे आहेत त्यांनी तो पुतळा तिथे बनवलेला आहे पुण्यामध्ये.
बर. बर. थेट आता राजधानी साताऱ्यामधून टोकियोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी होणार आहे आणि ती पंधरा तारखेचा भव्य दिव्य सोहळा आपल्याला याच देही याच डोळे आपल्याला साताऱ्यामध्ये बघायला मिळणार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.